तुम्ही या मोड मॅडम. तुम्ही सांगा हे याच्यात सांगा ना तुम्ही हे रस्ता वगैरे. हो.
बघा, हे जामगटा ग्रामपंचायतमध्ये नवीन सोनखास हा एरिया आहे आणि या एरियामध्ये मिनिमम 27 ते 28 परिवार बसलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता की हे जे आहे हा या वस्तीचा रस्ता आहे. या लोकांना सध्या अशा कंडिशनमध्ये आहे की यांना राहायला जागा तर तुम्ही बघू शकता की घरामध्ये पूर्णपणे पाणी गेलेलं आहे, पण जायचा रस्ता जो आहे तो रस्ता पूर्ण पावसाच्या पाण्याने ब्लॉक झालेला आहे. तर वारंवार या लोकांनी ग्रामपंचायतला निवेदन देऊन वारंवार शासन प्रशासनाकडे माग करून सुद्धा यांना न्याय मिळाला नाही. बघा, ते अशा कंडिशनमध्ये राहत आहेत. बघा, तुम्ही आमच्या माध्यमातून दिसत आहे तुम्हाला की जे शाळेमध्ये जाणारे जे मुलं आहेत त्यांना पण जायला या जायला रस्ता नाही, त्यामुळे ते पण जात नाही तर एवढी कंडिशन खराब आहे. तर आम्ही शासन प्रशासनाने न्याय दिला नाही किंवा त्यांनी वारंवार निवेदन देऊनही त्यांना न्याय मिळाला नाही, म्हणून शेवटी इथल्या सर्व रहिवाशांनी भारतीय पॅन्थरच्या माध्यमामधून भारतीय पॅन्थरच्या पूर्ण टीमला, भारतीय दलित पॅन्थरच्या पूर्ण टीमला इथं बोलावलेलं आहे. आणि सर्व बघताय तुम्ही, सर्व नागरिक त्यांच्याकडे आस लावून बघत आहेत की आतापर्यंत जे निवेदन दिले शासन प्रशासनाने काहीच नाही केलं, तर आता हे माहीर इथं आलेले आहेत. एक तळागाळामधील लोकांना नेहमी न्याय देण्याचं काम करतात. तर आपण त्यांच्या माध्यमातून इथे काय होते आणि आता याच्यासमोर खरंच या लोकांना न्याय मिळणार आहे का हे बघणार आहोत.
जय भीम. आज वाशिम शहराचा दौरा करत असताना आमच्या लक्षात असे आले की वाशिम शहरामधील मंगरुळपीर गावात मंगरुळपीर तालुक्यात जाम गट ग्रामपंचायत या ठिकाणी मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणी पाण्यात राहतात आणि मुख्यमंत्री मंत्रालयात बसून मोठ्या मोठ्या घोषणा करतात. मुख्यमंत्र्यांना या लाडक्या बहिणीची थोडी कदर येत नाही का की मुख्यमंत्र्यांनी 1500 रुपये देऊन लाडक्या बहिणीची बेआबरू करायचं ठरवलं आहे? हाच प्रश्न आमच्या मनात खदखदत आहे. गेल्या 2008 ते 9 सालापासून हे लोक इथं रहिवासी असून ग्रामपंचायत यांना कुठल्याच प्रकारची सुखसुविधा पुरवत नाही आहे. रहिवाशांनी ग्रामपंचायतला या अगोदर विनंती अर्ज निवेदने केले असता ग्रामपंचायतचे सरपंचाचे पती जे सरकारी नोकरीवर आहे ते महिलांशी उद्धट शब्दाने बोलतात, महिलांशी अरेरावीच्या शब्दात बोलतात. शासकीय कर्मचारी जर महिलांना शिवीगाळ करत असेल तर त्याला खरंच त्याच्या नोकरीचा माज चढला आहे आणि त्याच्या नोकरीचा माज हा भारतीय दलित पॅंथर उतरवल्याशिवाय राहणार नाही, हे आम्ही सांगतो.
त्याला अधिकार काहीच नाही, राजकीय अधिकार त्याला आहे.
जो सरकारी अधिकारी महिलांची इज्जत करत नाही, जो सरकारी अधिकारी महिलांच्या अब्रूची इज्जत करत नाही आणि जो स्वतःला या गावचा सरपंच समजतो त्याच्यावर इथल्या तहसीलदाराने लवकरात लवकर कारवाई करावी ही आमची भारतीय दलित पॅंथरच्या वतीने मागणी आहे. आणि या रहिवाशांना सुखसुविधा आणि या पाण्यातून बाहेर काढावं. मुख्यमंत्र्यांना आमचं सांगणं आहे, जर तुम्ही तिकडे मंत्रालयात वरून पंखा खालून खुर्ची आणि मंदात टेबल अशा व्यवस्थेत बसता तर तुमच्या लाडक्या बहिणी या डोबऱ्यात का झोपतात? तुम्हाला लाज शरम काही वाटते का नाही वाटत? हा आमचा तुम्हाला प्रश्न आहे. जर ग्रामपंचायतनं यांना लवकरात लवकर सुख सुविधा पुरवल्या नाही तर भारतीय दलित पॅंथर तर्फे लवकरात लवकर इथल्या ग्रामपंचायतला ताला ठोका आंदोलन केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. आणि महिलांना जो शासकीय कर्मचारी आणि
मॅडमचा पती.
सरपंच मॅडमचा पती ज्याला आमसभेत किंवा ग्रामपंचायतमध्ये येण्याचा कुठलाही अधिकार नाही, असा व्यक्ती महिलांच्या आब्रूशी आणि महिलांच्या इकडे वाईट नजरेने बघून खुनावणी करून जर अपशब्दात बोलत असेल तर त्याच्यावर लवकरात लवकर शासन प्रशासनाने कारवाई करावं, नाहीतर त्याच्या विरोधात आम्ही वेगळा वेगळं आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
कुठलाही अधिकार नाही.
एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम.
आपण बघत आहात सोनखास ग्रामपंचायत लगत लागलेले आंबेडकर नगर. आंबेडकर नगरची ही अवस्था, घरे अक्षरशः पाण्यात आहेत. हा आंबेडकर नगरवासियांच्या मते रस्ता आहे येण्या जाण्याचा. आपण बघत आहात लाईव्ह Maharashtra News24 लाईव्हच्या माध्यमातून. बघा हा रस्ता इकडून जाण्या येण्याकरिता हा मेन रस्ता आहे आणि हा पूर्ण पाण्यामध्ये बुडालेला आहे. इकडून समोरून एक रस्ता आहे, परंतु यांची मागणी असते की हा जो रस्ता आहे हा इथे जे सुविधा आहे मूलभूत सुविधा मिळाल्या पाहिजे. आपल्यासोबत दलित पॅंथरचे मंडळी कार्यकर्ते जुळलेले आहे, पदाधिकारी यांच्याशी आपण संवाद साधूया.
आमच्या सामाजिक कार्यकर्त्या मोहोळताई या ग्रामपंचायतमध्ये इथल्या समस्या घेऊन गेल्या असता ग्रामपंचायतचे सरपंच यांचे पती जे सरकारी नोकरीवर आहे ते आमच्या सामाजिक कार्यकर्त्यांसोबत उद्धट शब्दात बोलून तुम्हाला इथं मतदान करण्याचा अधिकार दिला हाच आम्ही गुन्हा केला असे म्हणतात. हे आम्हाला मतदानाचा अधिकार देणारे कोण?
यांनी आमच्यासाठी कोणता लढा दिला जे आम्हाला मतदानाचा अधिकार दिला आणि तोच आम्ही गुन्हा केला म्हणतो. हा आजही मनुस्मृतीचा पुजारी दिसतो. याला मनुस्मृतीचा अंधभक्त म्हणता येणार आणि प्रशासनाने अशा मनुस्मृतीच्या अंधभक्तावर लवकरात लवकर कारवाई करावं, अन्यथा भारतीय दलित पॅंथरतर्फे आम्ही टोकाची भूमिका घेऊ.
भारतीय दलित पॅंथरने आंदोलनाचा पवित्रा घेऊ अशा पद्धतीने वर्णन दिले. मित्रांनो, सोनखास येथील आंबेडकर नगर आणि आंबेडकर नगरची ही दुरावस्था मी तुम्हाला आणखी काही छायाचित्रे दाखवू इच्छितो. आपण बघत आहात Maharashtra news 24 live. दलित पॅंथरचे, भारतीय दलित पॅंथरचे पदाधिकारी आपल्यासोबत जोडून आहेत. काही आम्ही आपणाला घरं दाखवतो की ज्यांना सुद्धा लहान लहान मुले राहतात, रस्ता नाही, घराची बिकट अवस्था आहे. आज आपण लाईव्ह याच्याच करिता आलेलो आहे की समाज हा कोणत्या परिस्थितीत राहतो, जगतो. हा छोटा रस्ता आहे. संसदेतील निवडून दिलेले लोकांनी, निवडून दिलेले यांना सुविधा सर्व असतात, त्यांना सुविधा काय? आपण बघू. हा रस्ता आहे बघा, चिखलातून पावसाळ्याचे दिवस आहेत ठीक आहे, परंतु सुविधा असायला पाहिजे. अतिक्रमण 1 लाखची जमीन आहे, परंतु बरेच वर्षापासून हे नागरिक, हे रहिवासी इथे राहतात. टिना टपऱ्याच्या घरामध्ये यांचं वास्तव्य आहे. गरिबीच्या परिस्थितीमध्ये लोके जीवन जगतात. अतिक्रमण तर का होईना, परंतु शासन किंवा भारतीय व्यवस्थेमध्ये संविधानाच्या नुसार हे मतदान करतात. या वस्तीतील नागरिक टॅक्स भरतात.
सर्व गवताने माखलेले आहे. आपल्यासोबत दलित पॅंथरचे लोक जुळलेले आहेत. आपण बघत आहात Maharashtra news 24 live. मी तुम्हाला एक पूर्णपणे बुडालेला
निवेदन.
रस्ता दाखवणार आहोत, जुळून राहा. आपण नुकतंच तिकडे निघालेलो आहे. एका बाजूला सुविधाजनक सिमेंटचा रस्ता तर सुद्धा आहे, परंतु लहान मुलांना जाण्या येण्याकरिता जो शॉर्टकट मार्ग आहे त्यामध्ये पूर्णपणे पाणी साचलेले आहे. हे वस्ती बघू शकता. आपण महाराष्ट्र न्यूज 24 लाईव्ह मध्ये लाईव्ह आलेला आहोत आणि या लाईव्ह स्थितीमध्ये मी आपणाला आंबेडकर नगर वासियांची राहण्याची स्थिती दाखवत आहे. हा आहे सिमेंटचा रोड. जाण्या येण्याकरिता यांना हाच एक मार्ग आहे. मोलमजुरी करून जगणारे हे नागरिक, महिला इथे अतिक्रमण करून वास्तव्यास आहेत. हे बघा, हे आहे पाण्याची टाकी, 4 लाख लिटर पाण्याची टाकी. आणि हे आहे आंबेडकर नगरचं बोर्ड. बोर्ड दूर आहे, पाण्यात आहे, परंतु इथे काही दिवसापूर्वी आपल्याच माध्यमातून उद्घाटन झाले होते. आपल्या महाराष्ट्र न्यूज 24 लाईव्हवर येथील उद्घाटन दाखवण्यात आले होते. येथील बातमी आम्ही प्रसारित केली होती. ती बातमी लाईव्हमध्ये प्रसारित न करता आम्ही ती व्हिडिओद्वारे घेऊन ती बातमी एडिटिंग करून आम्ही लावली होती. सोनखास येथील सरपंच
मॅडम कुठे आहेत? मॅडम, मॅडम
खिराडे ताई यांनी येथील आंबेडकर नगरचे उद्घाटन केले होते. येथे आंबेडकर नगरचे बोर्ड आपण बघू शकता.
बोलवा ना मग, आता जायचं ना आपल्याला.
पूर्णपणे पाणी साचलेले आहे. हा यांच्या आंबेडकर नगर वासियांच्या मते हा मार्ग आहे, रस्ता आहे, परंतु हा रस्ता दिसतो का कुठे?
इकडून.
बघू शकता आपण. हा रस्ता, हा एवढा रस्ता एक सिमेंटचा रोड आहे शहरामध्ये जाण्याकरिता, परंतु हा जो मार्ग आहे, हा जो रस्ता आहे आंबेडकर नगर वासियांना जाण्या येण्याकरिता, हा पूर्णपणे पाण्यामध्ये बुडालेला आहे. आंबेडकर नगर वासियांचे आणि आंबेडकर नगर वासी ही
नाही.
अवस्था आणि त्यांची मागणी मागण्याकरिता गेले असता महाराष्ट्र न्यूज 24 लाईव्हची प्रतिनिधी मोहोळ मॅडम यांच्याशी गैरवर्तणूक, गैरसन्मानपूर्वक त्यांना असभ्य वागणूक मिळाली. काही संघटना त्यांच्या या असभ्य वागणुकीमुळे एकत्रित येऊन त्यांना न्याय देण्याची काळजी घेत आहेत. न्याय मिळेलच, कारवाई होईलच, परंतु आज जे इथे राहतात यांची अवस्था सुधारेल, ही परिस्थिती आणखी बिघडेल. तुम्ही जुळून राहा आमच्या महाराष्ट्र न्यूज 24 लाईव्ह सोबत. तोपर्यंत मी विनोद कुमार घेतो रजा. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.